मंडळीनू, तळकोकणातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोणता हा तुमका माहीत हा काय? तर ता असा आमच्या सावंतवाडीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालईवाडा. 1906मध्ये ह्या मंडळाची स्थापना झाली. जेव्हा लोकमान्य टिळक यांनी 1894 साली सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केल्यानी, तेव्हा त्या आव्हानाक कोकणातून सर्वात आधी सावंतवाडी शहरान प्रतिसाद दिलो. गेल्या 119 वर्षापासून हय सावंतवाडी सार्वजनिक गणेशोत्सव साजरो केलो जाता आणि यंदा या उत्सवाचा 120वा वर्ष असा. सालईवाडा गणेशोत्सव मंडळ आजही ह्यो 21 दिवसांचो गणेशोत्सव मोठ्या आनंदाने साजरो करतात. तसेच विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आयोजन पण केला जाता. यंदाच्या वर्षासाठी गणपतीसमोर जिल्हा परिषदेच्या शाळेचो आकर्षक देखावो साकारण्यात इलो. सावंतवाडीकरांसोबतच आसपासच्या गावातील लोकसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित रवतत. असेच हे माझे व्हिडिओ बघण्यासाठी माका फॉलो करा.